नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. दुधनी येथील मौजे सिन्नूर दुधनी हद्दीतील रस्त्याच्या कामाची चौकशीची सिद्धाराम टक्कळकी यांची मागणी. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील मौजे सिन्नूर दुधनी हद्दीत असलेले शेतजमीन गट नंबर चारशे तेवीस मधील काम सिन्नूर ग्रामपंचायतीस दिलेले असून दुधनी सिन्नूर नंदर्गी रस्ता ते रामचंद्र बिराजदार व सिद्धाराम टक्कळकी यांच्या शेतात रस्ता काम चालू आहे. हा पाणंद रस्ता करण्यासाठी आमदार फंडातून दहा लाख रुपयांचा निधी देण्यात आला आहे. सदरच्या रस्त्याचे काम निविदेप्रमाणे इस्टिमेटप्रमाणे होत नसल्याची तक्रार करण्यात आली आहे. सदर रस्त्यावर मुरुम व माती टाकलेली आहे, खडीकरण केलेले नाही. पाच दिवस झाले काम चालू होऊन संबंधित खात्याचे अधिकारी जागेवर फिरकले नाहीत. सदर रस्त्याचे काम इस्टिमेटप्रमाणे व्हावे, न झाल्यास या कामाची चौकशी करून ठेकेदार व अधिकारी यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सिद्धाराम टक्कळकी यांनी केले आहे. याबाबतचे निवेदन सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आले आहे. याबाबतची माहिती सिद्धाराम बाबा टक्कळकी यांनी दिली आहे. रयत संवादसाठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट.